मध्ये मध्ये केल्याशिवाय काही होणार नाही आहे. थांब थांब, नक्कीच टेस्टी बनणार आहे आमची पुरणपोळी. अशा मोठ्या मोठ्या मी छान अशा पुरणपोळ्या शकतो. हो, बघता बघता सायंकाळ झाली आणि आता जे आहे ना आज पोळा असल्यामुळे माझ्याकडे दर पोळ्याला मी पुरणपोळी करत असते. सो पुरणाचं डाळ जे आहे मी ते इथे म्हणजे दोन तासापूर्वी भिजवली होती. आता कुकर गॅसवर लावून देते. म्हणजे काय होते ना, दोन तासापूर्वी जर डाळ आपण भिजवून ठेवली ना तर त्याचं पुरण खरंच खूप छान बनत असतं. त्यानंतर आता जे आहे मी कुकर लावते. तसं तर स्वयंपाक मी आत्ताच केला होता, भेंडीची भाजी तशीच आहे, त्यानंतर वरणही आहे तसंच, त्यामुळे स्वयंपाक तर झालेलाच आहे. सो चिवच्या पप्पांसाठी थोडेसे भजे करते, कारण त्यांना भजे खूप जास्त आवडतात. आणि त्यानंतर आता पुरण बनवून घेते. चला मग मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. इथे मी डाळ जी आहे ती भिजवत घातली होती, सो छान वॉश करून घेतली, त्यानंतर भिजवायला घातली. आता यामध्ये थोडं हळद आणि थोडंसं तूप घालून जे आहे मी हे कुकर लावून घेणार आहे. त्यानंतर बघा मी असा दुपट्टा घेतलेला आहे आणि या दुपट्ट्याने मी जे म्हणजे पुरणाच्या चपातीला लागणारा जो पीठ असतं ना तो याच्याने गाळून घेते, म्हणजे ज्याच्यामुळे आपली पुरणपोळी छान अशी मऊसूद आणि लुसलुसीत होत असते. सो चला आधी इथे आपण बांधून घेऊया. सो एक असं पातेली घेतलेली आहे, यामध्ये छान मी असं बांधून घेते. वेदांत जरा आवाज कमी कर तुझा लॅपटॉपचा. सो मुलं जे आहेत ते लॅपटॉप बघत आहे आणि तो काही ऐकणार नाही आता, कारण त्याला कुठेतरी खूप असं बोर होतो, त्यामुळे थोडा तरी वेळ त्याला म्हणजे आम्ही लॅपटॉप किंवा मोबाईल द्यावंच लागते. सो बघा असं मी बांधून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण जे कणिक लागतं ना, आता यामध्ये आपण जे गव्हाचं पीठ लागते ना ते छान असं बारीक करून घेऊया. सो आमच्याकडे खूप जास्त पुरणपोळी आवडते, त्यामुळे मी खूप जास्त क्वांटिटीमध्ये करत आहे. असं केल्याने दोन फायदे होते, एक तर पीठ खाली पडत नाही आणि दुसरं म्हणजे इकडे तिकडे काही लागत नाही, त्यामुळे आपला गॅस ओटा जो आहे तो किचन ओटा एकदम स्वच्छ असतो आणि खूप इझिली आपण हे करू शकतो.
तर तुम्ही इथे बघू शकता एकदम असं मौसूद असं पीठ झालेलं आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते, म्हणजे तुम्हालाही आयडिया येईल. जर तुम्ही कधी नेक्स्ट टाइम पुरणपोळी कराल तर नक्कीच ही आयडिया कॉपी करा. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी मैद्यासारखं जे आहे ना हे पीठ मी म्हणजे गाळून घेतलेलं आहे. कारण आपण चाळणीने कितीही जरी गा चाळलं तरी एवढं म्हणजे बारीक होत नाही. आणि तुम्ही ही म्हणजे ओढणी बघू शकता अगदी याच्याने खूप चांगली गाळली गेलेली आहे. सो अशा पद्धतीने या छोटे छोटे टिप्स वापरून आपण जे आहे ना पुरणपोळी छान अशी मऊ लुसलुशीत जे आहे ते बनवू शकतो. सो चला आता मी हे पीठ जे आहे ना मळून घेते. तर यामध्ये मी थोडं मीठ घालते आणि थोडी हळद टाकते, बिलकुल किंचीमध्ये हळद घालते, म्हणजे याच्याने आपली पुरणपोळी खूप छान अशी खूप छान अशी येलो दिसत असते. त्यानंतर मी हे पीठ जे आहे ते छान मळून घेतलेलं आहे. आता याला आपण थोडा वेळ झाकून ठेवूया. त्यानंतर कुकर सुद्धा बंद केला. सो मला काय होते ना, हा असला प्रकार झाला तर मला इतकी चिडचिड होते ना की काय सांगू तुम्हाला. आणि माझं तर गॅस शक्यतो दुधामुळे आणि कुकरमुळेच खराब होत असते, बाकी तर वस्तू काही होत नाही. पण दूध कधी कधी उतू जातो तर कधी कुकरची शिटी वर येते आणि हाच प्रकार किचनमध्ये होत असतो. तर चला असो, आता हे कुकर आपण छान थंड होऊ देऊया, मग तुम्हाला बाकीची रेसिपी शेअर करते. चलो बाय. त्यानंतर बघा कुकर खोलून घेतला आहे मी आणि पूर्ण डाळ जी आहे ती शिजलेली आहे, त्यामुळे मला असं काही एक्स्ट्रा म्हणजे मेहनत इथे करावी लागणार नाही. सो चम्मचने जरी मी असं करून परतून घेतलं ना छान, तर हे अगदी मॅश होऊन जाणार. तर चला आपण यामध्ये आता साखर घालूया. सो इथे डाळ मी अर्धा किलोच्या बरोबरीत घेतलेली आहे, तर त्याच बरोबरीत मी इथे साखर सुद्धा घालत असते. तर बघा इथे साखर टाकली. आता हे आपण मिश्रण छान असं घट्ट होऊ देऊया. तर गॅसचा फ्लेम मी थोडा मोठा केलेला आहे. त्यानंतर मंद आचेवर हे छान पुरण जे आहे ते छान आपण अजून साखरेमध्ये जे आहे ते शिजवून घेऊया. म्हणजे छान असं मुरलं ना तर मग खूप चांगला त्याचा गोळा जो आहे तो तयार होत असतो. आपण तिघही जणांनी येलो कलर घातला, कोणी नोटीस केलं
चॉकलेट. तो ऑरेंज वाला आहे.
नाही ना? येलो आहे.
तो ना
ऑरेंज कुठून दिसताय?
तो ऑरेंज
येलो आहे डिअर,
हे हे बघ.
ये भी येलो.
ऑरेंज ऑरेंज कोई फरक आहे?
तो बी येल्लो बी ऑरेंज कोणाला म्हटलं जाते माहित आहे का? बरं जाऊ द्या, तुम्ही व्हिडिओ बघत आहे ना तर तुम्ही सांगा मी ऑरेंज घातलाय की येल्लो घातलाय. मूर्खासारखं करू नको.
मग मला म्हणजे नाही नाही पुरणपोळी लवकर बनवते मग.
बघा हे छान आता घट्ट झालेलं आहे, मस्त असं मी छान असं परतून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण थोडीशी वेलची पूड घालूया. तर बघा इथे वेलची पूड घातलेली आहे मी छान. आता याला परत एकदा परतून घेऊया, म्हणजे आपला हा पुरण जो आहे तो आता रेडी झालेला आहे. त्याचं कणिक जे आहे ते छान असं मौसूद मी झालेलं आहे. त्यानंतर एक अशी गोल पाती घेतली मी. तर हे बघा छान असं गोल हे घेतलेलं आहे मी. त्यात आपण इथे स्टफ करूया. अगं उद्या ताना पोळा आहे ना बेटा, म्हणून छान सजवून देईन म्हटलं तुला.
हा तर आता सजवून देऊन कुठं राहिलं?
ते आपल्याकडे हे नाही आहे तर
मागा लावून आपण आणलं मग मला कसं राहिलं? आपण का आणलं होतं ना?
नाही आणलं ते वरती सज्जावर.
तू ठेवली का पप्पा?
मी गाडीत जागा नाही झाली, मग म्हटलं मी का नेक्स्ट टाइम जेव्हा कधी जाऊ तेव्हा दर्शन आंटीच्या घरी जाशील का बेटा तू?
हं?
दे ना
काय
सो असं ना मला खूप सोपं जाते, म्हणजे फुटत नाही मेन म्हटलं तर पोळी, आणि खरंच खूप छान बनत असते.
खाली
याच्या
आता तर नक्कीच टेस्टी बनणार आहे आमची पुरणपोळी,
नाही म्हणू शकत शायद,
नक्कीच टेस्टी बनणार आहे आमची पुरणपोळी.
नहीं म्हणू शकत शायद, क्योंकि मेरा पंटा नहीं है सर.
चलो गया.
पुन्हा लावणार
हा हा एक
झालं ना.
का तीन फेरा वाजवून टाकल्या रे.
ए लावलं मी ना तसं लाव.
नाही लावलं या साईडला.
लावलं.
हे पुरणपोळी नाही माझी.
कोण म्हटलं? हा,
हा एवढा एवढा इथं
ते होते बाबा होते.
चलो झालं.
पटो का?
पलटा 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 झाला झाला. ओ कसे पलटवते. हा कोण खाईल?
सगळं पचका करत माझ्या पुरणपोळीचा.
मी ना का केलं त्याने केलं बाबा.
बाय बाय टाटा सी you.
उठा उठा जल्दी उठा.
जल्दी रखो. ये ये कहाँ रखूं? प्लीज जल्दी दो टूट रहा है.
दे.
चलो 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 चलो
अरे थांब थांब, आता मी सांगितल्याशिवाय तिला हात लावू नको.
फुलवर केलं. ठीक आहे, चेक करतो.
अशा मोठ्या मोठ्या मी छान अशा पुरणपोळ्या ज्या आहेत त्या बनवून घेत आहे. अगदी खरंच खूप सुंदर बनत आहेत. तर खरंच म्हटल्याप्रमाणे म्हणजे आजच्या पुरणपोळ्या खरंच टेस्टी बनणार आहेत, कारण तुम्ही दोघंही बघू शकता अक्षरशः म्हणजे मध्ये मध्ये त्यांचं सुरू आहे. एक म्हणते मी तूप लावणार तर एक म्हणते मी पलटणार, आणि यांचं असं इतकं तू तू मै मै झालं होतं ना, मी कायच सांगू. म्हणजे मी बॅकग्राऊंड म्हणजे तो आहे ना तो थोडा म्यूट केला. म्हटलं चला मी व्हॉइस ओव्हर देऊन तुम्हाला सांगते माझ्या भावना. अक्षरशः मला असं वाटत होतं की जाऊन झोपून जावं आणि हे सगळं असंच ठेवून द्यावं, इतकं माझा डोका संतापलेला होता. यांची तू ती तू तू मै मै सुरू झाली, त्यात मी पहिली खाणार मी पहिली खाणार, अक्षरशः मला दोन दे मला तीन दे, यावरून दोघांचे भांडणं. त्यामुळे दोघांना दोन प्लेट केल्या. म्हटलं दोघांनाही दोन दोन मी करून देते, त्यानंतर तुम्ही तुमची पुरणपोळी जी आहे ते खाऊन घ्या. सो चिऊला काही म्हणजे अक्षरशः तिला म्हणजे वाट बघायची काही तेवढी हे नव्हती, म्हणून ती आपली पुरणपोळी खाणं सुरू केली होती. तर मग मी वेदांतला म्हटलं की शेवटच्या ज्या काही पुरणपोळ्या असतील त्या सगळ्या तू पलटवशील आणि तूच बनवू लाग बाबा, म्हणून मी त्याला इथे बसवलेली आहे. सो असं होतं आजचं माझं पुरणपोळीचा स्वयंपाक, जो म्हणजे इतका मला संताप आलेला आहे ना की खरंच. त्यानंतर बघा पुरणपोळी म्हणजे बनवून अशी होतच होती, तेवढ्यात चिऊचे पप्पासुद्धा आले होते आणि त्यांनी बाहेरून भरपूर समोसे, त्यानंतर मिठाई आणि काय काय आणलं होते की खूप काही खायचं आणलं होतं. त्यामुळे मी जे भजे करणार होती ना ते स्किप केला आणि बाकीचा स्वयंपाकसुद्धा स्किप केला. तर असे एक एक करून मी छान अशा मौसूद अशा पुरणपोळ्या ज्या आहेत ते बनवून घेतलेल्या आहेत. सो चला, असं होतं आजचं काही रुटीन. कसं वाटलं तुम्हाला आजचं व्हिडिओ ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुरणपोळी कशी झाली ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच मस्त इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So bye friends, have a good day.